त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू.
निवडणुकीच्या आधी आम्ही सत्तेत आलो तर शेतकऱ्यांची karjmafi करू असा शेतकऱ्यांना शब्द देऊन महायुती सरकार सत्तेमध्ये आलं, परंतु नंतर त्यांना त्यांच्या आश्वासनाचा विसर पडला. बाकी सर्व लोक संघटित आहेत, परंतु शेतकरी असंघटित आहे. याच गोष्टीचा फायदा घेऊन अर्थसंकल्पामध्ये इतर सर्व गोष्टी केल्या, परंतु शेतकऱ्यांविषयी किंवा शेतकऱ्यांच्या कर्जमाफीविषयी संपूर्ण विषयाला सरकार वारंवार बगल देताना दिसत आहे. अशा याच्यामध्ये अनेकांनी आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न केला, परंतु शेतकऱ्यांनी साथ दिली नाही. मला असं वाटतं शरद जोशी नंतर या महाराष्ट्रामध्ये बच्चू कडू हा असा एकमेव नेता आहे की त्याच्या हाकेला 10-15 हजार शेतकरी धावून येतात. शरद जोशी साहेबांच्या हाकेला 50 लाख शेतकरी, 1 लाख शेतकरी असे धावून यायचे आणि मोठमोठाले त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे अधिवेशनं व्हायचे, शेतकऱ्यांचे आंदोलन मोर्चे व्हायचे. मला असं वाटतं की आता त्याच्यापेक्षा खूप कमी आकड्यानं का होईना, परंतु बच्चू कडू त्या ठिकाणी शेतकऱ्यांना संघटित करतायत, दिव्यांगांना संघटित करतायत आणि त्यांनी रायगडाच्या पायथ्याशी त्यांनी आधी विधानसभेमध्ये भेट दिली, विधानसभेमध्ये प्रेस घेतली की मी आता या सरकारला दिव्यांग आणि कर्जमाफीचं आश्वासन पाळलं पाहिजे. यासाठी पाचाडला ज्या ठिकाणी रायगडाच्या पायथ्याशी मासाहेब जिजाऊंची समाधी आहे त्या ठिकाणी मी अन्नत्याग आंदोलन करणार आहे, तिथून ऊर्जा घेणार आहे आणि तिथून आंदोलनाचा वणवा हा महाराष्ट्रभर पेटवणार आहे. आता मी या व्हिडिओच्या मध्ये मुख्यमंत्री बच्चू कडू यांना काय म्हणाले फोनवर, ते आश्वासन कधी देतो म्हणाले, या संदर्भातल्या सगळ्या गोष्टी दाखवणार आहेत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. त्या ठिकाणी जवळपास 36 तास हे आंदोलन सुरू होतं आणि अन्नत्याग आंदोलन करत असताना बच्चू भाऊंचा रक्तदाब वाढला होता, त्या ठिकाणी शुगर कमी झाली होती आणि एकंदर प्रशासनानं त्या ठिकाणी तिथले कोकणातले मंत्री जे आहेत भरत गोगावले आहेत, त्यानंतर राज्यमंत्री योगेश कदम आहेत, यांनी दखल घेतली. फडणवीस साहेबांना सांगितलं, तिथले जिल्हा अधीक्षक म्हणजे पोलीस अधीक्षक जे आहेत, त्याच्यानंतर तिथले कलेक्टर आहेत, यांनी आंदोलनस्थळी भेट दिली. 10-15 हजाराचा मॉब त्या ठिकाणी बसलेला होता. शेतकरी असतील, दिव्यांग असतील, मोठ्या प्रमाणामध्ये त्यांच्या मनामध्ये जोश होता की आपलं नेतृत्व करणारा कोणतरी नेता आपल्याला मिळालेला आहे. अशा याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब यांनी बच्चू कडू यांच्याशी फोनवर संभाषण केलं. त्यांना सांगितलं की आपण एप्रिलमध्ये त्या ठिकाणी पहिल्या आठवड्यामध्ये बैठक लावू, त्या बैठकीमध्ये तुमच्या ज्या ज्या मागण्या असतील त्या मागण्या आपण पूर्ण करू आणि निर्णयसुद्धा घेऊ. अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर म्हणजे ऐका तुम्हीच ती.
याची दखल सरकारने घेतलेली आहे आणि या संदर्भात आत्ताच माझी बच्चूभाऊंशी चर्चा झाली आहे. त्यामुळे एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये याची एक आपण नीट मिटिंग करू आणि सगळे अधिकारी त्या ठिकाणी उपस्थित ठेवू आणि जे काही निर्णय करायचे आहेत त्या बैठकीमध्ये आपण करू निर्णय.
तारीख आता एप्रिलच्या पहिल्या हप्त्यात, एप्रिलच्या पहिल्या 1-2 तारखेला घेतली तर फार चांगलं होईल.
हा, शक्यतो मी 1-2 तारीखच करतो, पण पहिल्या हप्त्यात कुठल्या आधी करू.
ठीक, फक्त सकारात्मक घ्या, त्यांचा आशीर्वाद घ्या दिव्यांग सर्व.
हो हो, नक्की.
ठीक आहे, अशा पद्धतीची घोषणा केल्यानंतर बच्चू कडू यांनी त्यांचं उपोषण स्थगित केलेलं आहे आणि आज ते उपोषण संपलेलं आहे. आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर का सरकारनं दिलेलं आश्वासन, आता सरकार दुसऱ्यांदा आपल्याला आश्वासन देत आहे, पहिल्यांदा निवडणुकीच्या आधी दिलं आणि आता एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात जसे मुख्यमंत्री म्हणाले 2-3 तारखेलाच मी निर्णय घेतो आहे, तर त्यावेळेस जर निर्णय घेतला नाही तर पुढची दिशा जी असणार आहे ती थेट मंत्रालयावर असणार आहे आणि संबंधित शेतकऱ्यांनी बच्चू कडूंना साथ द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो आहे. कारण की मी एक व्हिडिओ केला की बाबा आपण आंदोलन केलं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे, तुम्ही तुमचे कॉन्टॅक्ट कमेंट्समध्ये द्या, आपण सगळेजण मिळून नियोजन बैठक घेऊ, लढा उभा करू. तर शेतकरी कमेंट्समध्ये नंबर देत नाहीत, फक्त असं बोलतात की तुम लढो हम कपडे संभालते, तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. अशानं होणार नाही. शेतकऱ्याच्या असंघटितपणाचा फायदा सरकार आणि सर्वच जण घेत आहेत. त्यामुळे शेतकरी जोपर्यंत संघटित होणार नाही, जोपर्यंत संघटित होऊन रस्त्यावर उतरणार नाही, तोपर्यंत शेतकऱ्याचे दिवस येणार नाहीत. बच्चू कडूंनी स्वतः ते आमदार नसताना त्यांना आमदारकीला पाडलेलं यावेळेस शेतकऱ्यांनीच, तर ते आमदार नसताना त्यांनी पाचडला जाऊन अन्नत्याग आंदोलन केलं आणि सरकार न देणाऱ्या कर्जमाफीचा विषय, दडपून टाकणाऱ्या कर्जमाफीचा विषय त्यांनी जिवंत ठेवला आणि तो आता एप्रिलपर्यंत जिवंत आहे आणि एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये तो विषय मार्गी लागेल अशी त्या ठिकाणी परिस्थिती आहे. बच्चू कडूंना मी धन्यवाद देतो. शेतकऱ्यांनी त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आपण लवकरच त्यांची सुद्धा मुलाखत करणार आहोत. शेतीमाती संस्कृतीसाठी कर्जमाफीच्या प्रत्येक अपडेटसाठी चॅनल फॉलो करा, सबस्क्राईब करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.